जालन्यात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ युवा सेनेचं निषेध आंदोलन. चव्हाण यांच्या विरोधात केली जोरदार घोषणाबाजी. पृथ्वीराज चव्हाण यांनी भगवा दहशतवाद नाही तर हिंदू दहशतवाद, सनातनी दहशतवाद म्हणा असं वक्तव्य केलं होतं. चव्हाण यांच्या या वक्तव्याचा जालन्यात युवा सेनेनं नोंदविला निषेध. आज दिनांक दोन ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ युवा सेनेनं निषेध आंदोलन केलंय. युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर, शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख अमोल ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे आंदोलन करण्यात आले. राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी भगवा दहशतवाद नाही तर हिंदू दहशतवाद, सनातनी दहशतवाद म्हणा असं वक्तव्य केलं होतं. चव्हाण यांच्या या वक्तव्याच्या निषेधार्थ जालन्यात आज युवासेना युवा सेनेच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आलंय. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत चव्हाण यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला होता. या आंदोलनात मेघराज भैया चौधरी, गणेश मोहिते, युवा सेना जिल्हा प्रमुख शैलेश घुमारे, युवा सेना शहर जिल्हा समन्वयक शुभम टेकाळे, युवा सेना जिल्हा समन्वयक सागर पाटील, देवेंद्र बुंदुले, युवा सेना तालुका प्रमुख नागेश डवले, अजय कदम, राजरत्न रत्नपारखे, आकाश जगताप, मेघराज भैया चौधरी, सुनील भावसार, लखन कंसे, महेंद्र मंचवार, गोविंद सोनवणे, नीरज मंत्री, दीपक हवाले, विकी वाघमारे, किशोर शिंदे, कपिल गोंठे, भूषण साबरे, मनोज धानोरे, सागर पाटील, दीपक वैद्य, दिलीप वाडेकर, बाळासाहेब जाधव, विशाल इंगळे, रवी ढगे, राहुल गवारे, राम सिंगारे, माधव वाघ, भगवान अंबोरे, धनंजय बावणे, संतोषराव वाघ, ज्ञानेश्वर ढवळे, अंजू कोंते, सीताराम तिडके, कुणाल जाधव, दिनेश भगत, कांतीलाल स्वाहकुळ, किरण शिरसाट, बाळूभाऊ पाचरणे, युवा सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
जरा शिवसेनेनं आंदोलन केलं जालना शहरामध्ये, काय सांगा?
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी प्रभू श्रीरामाचा भगवा, छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा यांच्याबद्दल जी मनातली खतखत त्यांची जी होती ती काल त्यांनी बोलून दाखवली. मला वाटतं हे महाराष्ट्रात राहून भगव्याचा अवमान करणं, भगव्याचा अपमान करणं आणि सतत जे काँग्रेसची मंडळी हे हिंदूंना टार्गेट करते, मला वाटतं याचा निषेध आपण सर्वांनी केला पाहिजे. आणि त्या पार्श्वभूमीवर आज आम्ही युवा सेनेच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आम्ही आज जालना इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या इथे त्यांचा निषेध नोंदवतो.
त्यांच्या मनात जी गरळ होती ती ओकली आणि हिंदूला हिंदू सनातन आतंकवाद म्हणले, त्याबद्दल आम्ही महाराष्ट्र शिवसेनेच्या वतीने माननीय एकनाथजी शिंदेसाहेब व आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब व अभिमन्यू दादा खोतकर यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही जालना जिल्ह्यामध्ये त्यांचा जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जालन्यामध्ये आल्यावर त्यांच्या तोंडाला काळं फासू. आजच्या प्रसंगी आजच्या प्रसंगी एवढं सांगतो, शिवसेनेच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो.
जय भवानी, जय शिवाजी.